Solapur जिल्ह्यातील 11 विधानसभा मतदारसंघात 66% मतदान झाले आहे. रात्री 8 वाजेपर्यंत काही मतदान केंद्रावर मतदान सुरूच होते. त्यामुळे ही अंतिम आकडेवारी उद्यापर्यंत 0.23% बदलू शकेल. मात्र शहर जिल्ह्यात कुठेही अनुचित प्रकार न घडता जिल्ह्यात शांततेत मतदान पार पडले, अशी माहिती Solapur चे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिली. 2009च्या विधानसभा निवडणुकीत 64% मतदान झाले होते. यामध्ये 2% वाढ होऊन यंदा 66% मतदान झाले आहे, अशी माहिती त्यांनी दिली.
आज 20 नोव्हेंबर 2024 रोजी आमच्या Solapur जिल्ह्यामध्ये विधानसभा निवडणूक प्रक्रिया शांततेत पार पाडली. कुठल्याही अनुसूचित प्रकारची घटना घडली नाही. 4-5 लहान, फार लहान प्रकारचे इन्सिडेंट्स झाले, त्या प्रत्येकमध्ये FIR दाखल झाला आहे आणि कोणत्याही प्रकरणमुळे, कोणत्याही घटनामुळे निवडणूकवर कुठल्याही प्रकारचा प्रभाव झाला नाही. थोडक्यात मी आकडे सांगून देतो. जसा आपल्याला माहीत असेल की 3738 आमच्याकडे बूथ होते, प्रत्येक बूथवर वोटिंग झाली. पर्सेंटेज जे वोटिंग आहे त्याबद्दल मी सांगतो. विधानसभा निवडणूक 2019मध्ये 64.60% वोटिंग झाला होता. लोकसभा 2024मध्ये, लोकसभा निवडणूक 2024मध्ये 61.19% वोटिंग झाले आणि यावेळी विधानसभा निवडणूक 2024मध्ये 65.41% वोटिंग झालं आहे. यामध्ये हा जो आकडा आहे त्यामध्ये थोडा आता वाढ होणार, कारण हा जो आकडा आहे ते 7:30 वाजता आम्ही घेतला होता. तर त्यामध्ये जवळपास अर्धे एक टक्का वाढ होईल, कारण 40-50 बूथवर आताही वोटिंग सुरू होतं. तसेच हा जे आकडे आम्ही घेतले ते व्हॉट्सॲपवर घेतलं आहे, फॉर्म 17Cचे आकडे नाही आहेत. त्यामुळे काही काही बूथचे जर आकडे सुटले असते तर यामध्ये वाढ होण्याची शक्यता आहे. उद्या 1 वाजता एक्झॅक्ट जे आकडे आहेत ते उद्या 1 वाजता दुपारी येतील. त्यामध्ये आम्ही डिटेल पुरुष मतदार किती लोकांनी वोट केले, महिला मतदार आणि तृतीयपंथी मतदार किती लोकांनी वोट केले आणि एक्झॅक्ट किती वोटिंग पर्सेंटेज आहे आमच्या Solapur जिल्ह्याच्या, तो आम्ही उद्या 1 वाजता एक्झॅक्ट माहिती देऊ. पण 7:30 वाजताची डेटाप्रमाणे 65.41% वोटिंग झालं आहे. असेंब्ली कॉन्स्टिट्युएन्सी वाईज जे वोटिंग आहे तो मी सांगतो. करमाळामध्ये 67.85, माढामध्ये 70.36%, बार्शीमध्ये 72.52%, मोहोळमध्ये 68.62%, Solapur नॉर्थमध्ये 56.62%, Solapur सेंट्रलमध्ये 53.36%, अक्कलकोटमध्ये 64.33%, साऊथ सोलापूरमध्ये 58.35%, पंढरपूरमध्ये 68.96%, सांगोलामध्ये 73.59% आणि माळशिरसमध्ये 65.69% एवढा वोटिंग झाला आहे. असा एकूण 65.41% वोटिंग आमच्या Solapur जिल्ह्यात झालं आहे. याशिवाय पोस्टल बॅलेटची जी संख्या आहे आमच्या जिल्ह्यात ते जवळपास 14,500 आहेत. आमच्या जिल्ह्याचे वोटर जे बाहेर राहतात तो 14,500 आकडा आहेत. EDC जे आहे, इलेक्शन ड्युटी सर्टिफिकेट, जे आम्ही महिला जे पोलिंग स्टाफ जे महिला आहेत, महिला पोलिंग ऑफिसरला आम्ही देतो, त्याची संख्या 4126 आहेत आणि 4383 लोकांनी होम बेस्ड वोटिंगद्वारे त्यांनी मतदान केले आहेत. एक जे लक्षणीय बाब आहे, यावेळी आपल्याला सर्वांना माहीत असेल की लोकसभा निवडणूकमध्ये बरेच लोकांचे नाव मतदार यादीमधून सुटले होते. यावेळी दॅट संख्या is negligible, कारण लोकसभामध्ये प्रत्येक आरोला 50 ते 100 कॉल आले होते. कलेक्टर म्हणून मला जवळपास 100 कॉल आले होते की माझं नाव मतदार यादीमधून सुटलं आहे, डिलीटेड आहे किंवा मिसिंग आहे. यावेळी आरोला कुठल्याही आरोला एकही कॉल नाही आला. मला फक्त 2 कॉल आलेत की माझं नाव सुटलं आहे. तर यावेळी मिसिंग आणि डिलीटेड वोटर्सच्या जे लोकसभामध्ये जे प्रॉब्लेम झाला होता यावेळी खूपच कमी प्रमाणे, ऑलमोस्ट नेग्लिजिबल आहे तो. जसं मी सांगितलं होता की 1,56,000 लोकांचे जे आम्ही नाम डिलीट केला होता मागच्या वर्षी ऑक्टोबर 2023 पासून जानेवारी 2024 पर्यंत एक मासिव्ह ड्राईव्ह घेऊन 1,56,000 लोकांचे नाव डिलीट केला होता. तो प्रत्येक डिलीटेड मतदारला आम्ही संपर्क केला BLO मार्फत आणि त्यांना कॉल केला. त्यापैकी 2372 लोकांचे नाव आम्ही परत ॲड केला.
सही समय की है सही पहचान,
नव भारत से घड़ी है आपकी शान।
टॉप ब्रांड्स और इंटरनेशनल क्वालिटी, नव भारत में हर वॉच है मिलती। Nav Bharat Watch Company, Chopad.